काय बी घ्या, हा काय बी, माणूस वारल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी फुटला का नाही? तुम्ही राव लोकसभेला नादच पुरा केलाय. अरे सांगा की, अगदी बारीक म्हणतोय दोन हजार आहे म्हणते. तुम्ही तुमच्या लेकराला सांगताना जो इतिहास सांगता तो इतिहास कुणाचा सांगता हो? पळून गेलेला तर सांगता का? पळून शत्रू आले आता काय खरं नाही म्हणून गेलं पळून. इतिहास कुणाचा सांगितला जातो? ज्या माणसानं संघर्ष केला, संकटाशी दोन हात केले, संकटाला सामोरे गेले आणि त्या संकटावर मात केली, अशा माणसाचा इतिहास आपण आपल्या लेकराला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, महात्मा बसवेश्वर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वांचा इतिहास, या सगळ्या महापुरुषांचा इतिहास आपण सांगतो. महात्मा ज्योतिबा फुले असतील. आणि म्हणून अण्णा, इतिहास हा लढणाराचाच लिहिला जातो, पळून जाणाराचा लिहिला जात नाही. संकट येतच असते. सुरत मार्गे गुवाहाटीला गेलेल्याचा इतिहास लिहितील का? जरी सांगितलं तर लेकर काय घेणार त्याच्यातनं? इतिहास त्यांचाच लिहिला जाईल की शंभर शंभर कोटीचा आमिष असताना, मंत्रिपदाचा आमिष असताना, सत्तेचा आमिष असताना ज्या पक्षप्रमुखानं आपल्याला संधी दिली त्यांच्याशी बेमानी न होता पाय घट्ट रोवून इमानदारीनं उभा टाकलेल्या माणसाचाच इतिहास त्या ठिकाणी पुढची पिढी सुद्धा सांगेल. आज मला आपल्या सगळ्याला अगदी जाहीररित्या नम्र आवाहन करायचंय की माझ्या स्वतःच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अण्णा म्हणले ते अगदी बरोबर आहे, सत्याहत्तर वर्षाचा तरुण सोपल साहेब, साहेब मी खरंच खूप काही शिकलोय तुमच्याकडून.
प्रत्येक ठिकाणी संयम, शांतता, पुढच्या माणसाची समस्या समजून घ्यायची क्षमता, त्याच्यावर मार्ग काढायची क्षमता. आणि आज एवढ्या वयात सुद्धा ही निवडणूक खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची आहे, पण त्या कार्यकर्त्यासाठी अक्षरशः दारोदार ही सत्याहत्तर वर्षाचा तरुण त्या ठिकाणी मत मागत फिरताना मी स्वतः माझ्या डोळ्यानं अनुभवलंय. त्यांनी जसं लोकसभेला पायाला भिंगरी लावून काम केलं, त्याच पद्धतीनं विश्वास भाऊनी सुद्धा माझ्या लोकसभेत काम केलंय आणि म्हणून त्याच्यातनं उतराई व्हायची वेळ आहे. म्हणून बांधवांनो, आपल्या सगळ्यांना विनंती करतो की उद्याच्या दोन तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून त्या ठिकाणी आदरणीय विश्वास भाऊंच्या ऋणातनं सुद्धा उतराई व्हायची संधी आपल्याला मिळते. मी बघतोय जवळपास एक्केचाळीस नगरसेवक त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. माझी सुद्धा भयंकर अडचण झाली साहेब. मला सुद्धा व्यक्तिशः असं वाटतंय की प्रत्येकाच्या प्रभागात जावं, प्रत्येकाच्या प्रभागात प्रचार करावा, पण निवडणूक लागली, जवळपास माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या दहा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि निवडणूक आयोगानं प्रचारासाठी दिवस किती दिले तो? तर कुठं दहा, चार आणि काल पलिता आलाय एक तारखेला आहे म्हणून पाचवा. आता दहा नगरपालिकेला पाच दिवस म्हणजे एका दिवसात किती नगरपालिका उरकायच्या? माझी प्रांजळ इच्छा आहे, काल मी इथं प्रचाराला आलो होतो, माझी भावना होती की प्रत्येकाच्या प्रभागात जावं, तुमची इच्छा पूर्ण करावी, प्रत्येक मतदाराला भेटावं, त्याला सांगावं, तुमच्यासाठी मत मागावं. पण त्या ठिकाणी वेळेचं बंधन आम्हाला आडवं येतंय. इच्छा असताना सुद्धा सगळ्या प्रभागात जाऊन त्या ठिकाणी प्रचार करता येत नाही. म्हणून मी तुमच्या सगळ्या एक्केचाळीस नगरसेवकाची आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची सुद्धा मनापासून माफी मागतो की मला पूर्ण शंभर टक्के वेळ त्या ठिकाणी देता येत नाही. पण जितकं म्हणून शक्य असेल तितकं प्रामाणिक काम मी निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी त्या ठिकाणी करत राहीन. आज एक चांगलं झालंय, महाविकास आघाडीमधनं निवडणूक लढवत असताना सुद्धा भाऊंना मी म्हणलं, मी आग्रह केला विश्वास भाऊंना की भाऊ म्हणलं लोकसभेत लोकांपर्यंत मशाल पोचले, सोपल साहेबाच्या रूपानं विधानसभेच्या वेळेस सुद्धा मशाल प्रत्येक घराघरात पोचले. आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा लोकांना पुन्हा कन्फ्युजन मध्ये टाक न टाकता मी विनंती केली की पवार साहेबाचं जर काय आलं तर मी स्वतः पवार साहेबाला बोलतो, पण आपण मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी निवडणूक लढवावी आणि ती विनंती सुद्धा त्यांनी मोठ्या मनानं मान्य केली. आणि गंमत अशी आहे की मशाल सोडून आता दुसरं काय बघायची आवश्यकता राहिलेली.
अरे बाण घेतलाय, ती बघू आता लढाई चालू आहे. दुसरं, कोण माणसं कशी आहेत आता ह्याच्याबद्दल फारसं विवेचन करायची आवश्यकता. कसं असतंय, आम्ही पुढारी जे असतो त्या आम्हा पुढाऱ्याला वाटतंय, ती माहिती आहे तुम्हाला, मांजर डोळ झाकून दूध पिते बघा, त्याला वाटतंय मी डोळं मिटलं म्हणजे अख्ख्या जगानं डोळं, पण अख्खं जग बघत असतंय, मांजरानं डोळे मिटले म्हणून जगानं डोळे मिटलेले. त्यामुळे आम्हा पुढाऱ्यांना सुद्धा कदाचित असं वाटतंय की आमच्याकडे लोकांचं लक्ष नाही. आमच्या पायाच्या नखापासून आमच्या डोक्याच्या केसापर्यंत सामान्य माणूस आमच्याकडं अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून असतो. तुम्ही काय करता, तुम्ही कसं वागता, तुम्ही कशा पद्धतीनं त्या ठिकाणी कामकाज करता, खरं आहे का नाही? आणि माणसाचा एक भाग असतंय की माणसाचा स्वभाव कधी सुद्धा बदलत, भले आम्ही निवडणुकीत येऊ तुम्हाला, ही निवडणूक फार गंमतच असते साहेब, कारण निवडणुकीत आल्यावर आमच्यात असं काय परिवर्तन होतंय, आम्ही प्रयत्न करीत असतो. मतदारांनी म्हणायचं, साहेब समुद्राची हवा खाऊ वाटायली, थोडा समुद्र आणून देता का? ते म्हणते उद्या आणतो. होय, येणार आहे का हो? उन्हाळ्याच्या दिवसात साहेब उटीला जसं थंड हवेचं ठिकाण आहे, महाबळेश्वरला जसं थंड हवेचं ठिकाण आहे, तसं जर आपल्या बार्शीत करता आलं थंड हवेचं ठिकाण बार्शी, तर बघा की जरा, ती नाही म्हणत नाही, दोन दिवसात करतो. माणसाचा मूळ स्वभाव बदलत नाही आणि प्रत्येक माणसानं केलेल्या कामाचा पाच वर्षाचा लेखा जोखा ही जनता त्या ठिकाणी ठरवत असते, अभ्यास करत असते, विवेचन करत असते आणि त्याच्या आधारे त्या ठिकाणी त्या खपटाच्या आड गेल्यावर बटन दाबत असते. कशा पद्धतीची वागणूक, कशा पद्धतीचं प्रशासन ह्या ठिकाणी चालवलं गेलं हे आपण सगळ्यांनी अतिशय जवळून बघितलंय. आणि म्हणून लोकसभेला त्याची परिणिती आली, विधानसभेला त्याची परिणिती आली. मला वाटते उद्याच्या दोन तारखेच्या मतदानाच्या माध्यमातून हॅट्रिक शंभर टक्के मशाल साधल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही.
आणि आम्ही सगळीच प्रामाणिकपणे काम करणारी माणसं आहेत, दिखावा करणारी कोणीही नाहीत. अलीकडे एक फार टूम आली, सरकार आमचं आहे, निधीच नाही, आमच्या ताब्यात आहे, आमचा पैसा आहे. मला आपल्या सगळ्याला प्रामाणिकपणे विचारायचंय, माझा खासदार निधी असो, आमदार सोपल साहेबाचा आमदार निधी असो, जिल्हा नियोजन समितीचा निधी असो, राज्य सरकारचा निधी असो, केंद्र सरकारचा निधी असो, हा सगळा निधी म्हणजे पैसा कुणाचा आहे हो? मी गोवर्धनवाडीची जमीन विकून तर खासदार निधीला पैसे जमा करीत नाही की नाही. ही तीर्थ याला माहिती आहे माझी गोवर्धनवाडी जमीन. तुम्ही जीएसटी भरता, तुम्ही इन्कम टॅक्स भरता. कदाचित इथं बसलेल्या माणसाला वाटत असेल की यार माझ्याकडे इन्कम नाही तर टॅक्स कुठला भरतो, मी टॅक्स भरतच नाही. पण कुठली का वस्तू गरीब माणसं, पार्लेजीचा पुडा खरेदी केला तरी केंद्र सरकारचे पन्नास टक्के जीएसटी आणि राज्य सरकारचा पन्नास टक्के जीएसटी ठरलेला आहे. पॅन्ट घ्या, शर्ट घ्या, कपडे घ्या, साबण घ्या, तेल घ्या, काय बी घ्या, हा काय बी. माणूस वारल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी आहे. हा जीएसटी देऊनच जायचं वर, सुट्टी. मग पैसे कोणाचे आहेत? जनतेचे. मला सांगा, तुमचा पैसा, तुम्ही आम्हाला मतं टाकून खासदार केलं, तुम्ही आम्हाला मतं टाकून आमदार केलं, मी केंद्रातलं सरकारसाठी मत केलं, तिथं सरकार बनलं. इथल्या आमदारांनी राज्यातल्या सरकारसाठी बहुमताच्या आधारे मत केलं, राज्यातलं सरकार बनलं. आणि हे सरकार तुमच्याकडनं गोळा केलेला पैसा तुमच्यासाठी खर्च करतंय. मग आम्ही फुकटचं भूषण हाणायचं काही कारण आहे का? अरे कर्तव्य आहे माझं ते. खासदार निधी असो, कुठलं का काम असं ना, ते करणं माझं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, ती स्वीकारली आहे मी आणि ती मी केलीच पाहिजे. आज एक चालू झालंय, सरकार आमचं आहे, विरोधी पक्षातले तुम्ही आहेत, नाही देणार तुम्हाला निधी. अरे निधी काय तुमच्या बापाचा आहे का?
आणि तुम्हाला आज सांगतो, लोकसंख्येच्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानामध्ये इतकी शक्ती आहे की उद्या नगरपालिकेत आता त्यांचं प्रशासक राज्य होतं, त्यांचे अधिकारी, त्यांची गुलामी करणारे, लाचारी करणारे अधिकारी त्या ठिकाणी प्रशासक म्हणून बसले होते, म्हणून तुमचं चाललं. पण उद्या जनतेतनं निवडून आलेला नगराध्यक्ष, जनतेतनं निवडून आलेले नगरसेवक जेव्हा तिथं बसतील तेव्हा कुणाचीही मुजोरी चालणार नाही. आणि आणि बार्शी शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी हा सरकारला त्या ठिकाणी द्यावाच लागेल, कुणाचा बाप त्या ठिकाणी अडवू शकणार नाही. बांधवांनो, मी खासदार झालो, मला विचारलं, म्हणलं मला मत टाकणारच आहे मी खासदार आहे, न टाकणारच आहे मी खासदार आहे. आणि जितकं काम मी मत टाकणाऱ्यासाठी करेन तितकंच प्रामाणिक काम मत न टाकणाऱ्यासाठी सुद्धा करेन. का तर मी त्या ठिकाणी ईश्वराला साक्ष ठेवून लोकसभेत शपथ घेतली. कोणाशीही ममत्व भाव, आकस भाव न ठेवता सगळे समान आहे असं समजून काय करीन, काम करीन. आणि ते काम करत आलोय. आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मला आवर्जून सांगायचंय की बांधवानो, आपल्याला माहित असेल टेंभुर्णी पासून बार्शी आणि बार्शी पासून धाराशिवला जाताना कसं वाटत होतं? जुन्या रस्त्यानं खड्ड्यात आपटलं की पहिल्यांदा खासदार, त्याच्या घराण्याचा उद्धार आणि पुन्हा आमदाराच्या, होता का नाही? आता कसं आहे, हाय ना व्यवस्थित? मला आपल्याला सांगायचं, मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा टेंभुर्णी ते लातूर ह्या रस्त्याचं चौपदरीकरणाचा डीपीआर मंजूर झालाय, टेंडर फायनल झालंय. पुढच्या दोन वर्षात या रस्त्याचं चौपदरीकरण होईल, पूर्ण काम त्या ठिकाणी पूर्ण होईल, हे मला आपल्याला आवर्जून या सभेच्या निमित्तानं सांगायचं. फक्त तुम्ही त्या स्पीड ब्रेकरची मागणी करू नका. काय हौस आहे म्हणताव साहेब, मी तर म्हणतोय वर्ल्ड रेकॉर्ड असेल. टेंभुर्णी नेऊन निघाला आणि बार्शी पोचतोर युस्तोर फक्त स्पीड ब्रेकर मापायची. लय नाद आहे तुम्हाला गड्या स्पीड ब्रेकरचा.
थोडं समजून घ्या. आता चौपदरीकरण झाल्यावर तरी त्यावेळेस देता येत नाही बरं का जपून. बांधवानो, मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, सुरत चेन्नईचं सुद्धा आता जो की सागरमाला प्रोजेक्ट मधनं बाहेर पडला होता, त्याचं सुद्धा आता मान्यता केंद्राच्या मंत्रिमंडळानं दिली आहे. आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं खांडवीला त्या ठिकाणी एंट्री आहे आपल्याला. खांडवीपासून आपल्याला एक एंट्री पॉईंट त्या सुरत चेन्नईच्या ग्रीन हायवेसाठी मिळणार आहे. ते सुद्धा काम लवकरात लवकर पूर्ण होईल. बरं, अजून एक मला सांगा, रेल्वे जी आहे रेल्वे ती केंद्र सरकारकडे असते का राज्य सरकारकडं? जरा सांगावं या लोकांनी. साहेब, मी सोलापूर तुळजापूर धाराशिवचं रेल्वे मार्गाचं काम पाठपुरावा करून चालू केलं तरी आमच्यातलं तिथला आमदार काय मला सोडतच नाही. त्याच्या जवळच एक पोत्याचं गटोडच आहे भरलेलं नारळानं, घेतोय नारळ ते की हाणतोय कुचा. काल तुळजापूरच्या लोकांना सुद्धा सांगितलं, जरा तुमच्या आमदार साहेबाला समजून सांगावं म्हणलं, ही लय ह्याचं भान गेल्यावर करायला म्हणलं, याला सांगा. बांधवानो, पनवेल जी गाडी आपली त्या ठिकाणी चलते त्या गाडीला बार्शीत हॉल्ट त्या ठिकाणी आपण मंजूर करून घेतला, हे सुद्धा मला आवर्जून या सभेच्या माध्यमातून आपल्याला सांगावं लागेल. सगळ्यात गंभीर जंगली रम्मी पे आओ ना यार, कसा होता दणका साहेब. शेकडो कुटुंब बेचिराग झाली या जंगली रम्मीच्या नादी लागून. मी एकमेव खासदार होतो की ज्यानं ह्या जंगली रम्मीचा विषय, त्याच्यातली दाहकता, एका जेसीबी चालकानं स्वतः आत्महत्या करून त्याच्या गरोदर पत्नीची हत्या करून विष देऊन हत्या केली, एका लहान लेकराची हत्या केली आणि स्वतः गळफास लावून आत्महत्या केली, फक्त जंगली रम्मीमध्ये पैसे हरल्यामुळं. ही वस्तुस्थिती मी अश्विनी वैष्णव जी मंत्री आहेत केंद्राची केंद्राचे, त्यांना लक्षात आणून दिली. लोकसभेत हा विषय मी मांडला आणि मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंग ॲपवर बंदी आणली. बांधवानो, आपण बघितलं असेल की आपल्या इथल्या पाणी पुरवठ्याचा कसा खेळखंडोबा झालाय. लोकांना निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीची गरज काय असते मला वाटतंय मागच्या चार पाच वर्षाच्या प्रशासक राजवरून तुम्हाला कळालं असेल की गल्लीतला नगरसेवक किती महत्वाचा असतो आणि जनतेतनं निवडून आलेला नगराध्यक्ष किती महत्वाचा असतो. हाय का नाही?
हाय का नाही? म्हणून आता तुम्ही निश्चिंत राहा. मी एवढंच सांगतो की आदरणीय सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली कुठल्याही चुकीच्या पद्धतीचं काम त्या नगरपालिकेच्या माध्यमातून होणार नाही. तुमच्यासाठी आवश्यक असणारं, समाजासाठी हिताचं असणारं, समाजाच्या उपयोगाला पडणारं अशाच पद्धतीचं काम आदरणीय सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आणि खऱ्या अर्थानं मला एक गोष्टीचं अजून आठवण करून द्यायची की लिंगायत समाजाची कित्येक वर्षाची एक मागणी होती, प्रमुख मागणी, की लिंगायत समाजाला धर्माचा दर्जा मिळावा म्हणून. साहेब, तो सुद्धा विषय लोकसभेत मांडणारा मी एकमेव खासदार आहे आपण निवडून दिलेला. हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी या सभेच्या निमित्तानं सांगायचंय. अनेक विषय आहेत, असंख्य विषय आहेत. आता बांधवानो, खऱ्या अर्थानं प्रत्येक ह्याच्यात आपला सगळ्यांनी आता उद्याच्या तीन तारखेला ती हाट म्हणून मी स्पिन बॉल टाकीत असतो, फुकट भाकर जिरवीत. आणि माझं एकच मत आहे, ही सगळे कॅमेरे कदाचित बंद पडतील. हो, ही जी कॅमेरे आहेत का ही कदाचित बंद पडतील, घोटाळा होईल, पण वरून चोवीस तास रेकॉर्डिंग करणारा भगवंताचा कॅमेरा सारखा चालू आहे. तेवढ्या कॅमेऱ्याकडे फक्त लक्ष ठेवून काम करा, तेवढ्या कॅमेऱ्याकडे लक्ष ठेवून वागा, कारण त्या कॅमेऱ्यात तुम्ही केलेलं पाप ही रेकॉर्ड होतंय आणि त्या कॅमेऱ्यात तुम्ही केलेलं पुण्य सुद्धा रेकॉर्ड होतंय. आणि पुण्यापेक्षा पापाचं माप वाढलं की आपण लोकसभेला बघितलंय सुपडा कसा झाला, त्याच पद्धतीनं आपण विधानसभेला बघितलं सुपडा कसा झाला, आणि त्याचीच पुनरावृत्ती उद्याच्या दोन डिसेंबरला काय होणार आहे? सुपडा होणार का नाही? करणार का नाही? आणि आता एक टुम आहे, मी बघतोय आता काय झालंय, कालच बघितलं असेल साहेब, नितेश राणेने पंचवीस लाख रुपये पकडलेले, त्यांच्यातच कळवंडी चालू झाल्यात आता, भावा भावातच पैसे वाटायला जणू. इथला काय आकडा फुटला का नाही? तुम्ही राव लोकसभेला नादच पुरा केलाय.
अरे सांगा की, अगदी बारीक म्हणतोय दोन हजार आहे म्हणते, असं करते. मला तुम्हाला मला जाऊ दे हिशोब करू साहेब, दोन मिनिटं घेतो फक्त. नऊ चाळीस झाली ती एक मिनिट फक्त आगाव घेतो साहेब. दोन हजार रुपये फुटलाय आकडा. किती वर्षासाठी? पाच वर्षासाठी. एका वर्षात किती दिवस आहेत? पाच वर्षाचे. गेलं गणित बोंबललं सगळं. हा बस नशीब. अरे मी आता माझ्या मी हातानच करायला करून तुम्ही चुकीचं सांगायला मला बऱ्याचदा. तीनशे पासष्ट गुणुले पाच अठराशे पंचवीस. अठराशे पंचवीस दिवसासाठी किती हजार आहेत? दोन हजार. तर एका दिवसाला किती? काय काय हा हा अठराशे पंचवीस दिवसाला किती हजारानं भागावं लागेल आपल्याला? दोन हजार भागिले, थांबा रे, हा एक रुपया दिवसाला काय येतंय माय सांग तरी. दिवसाला एक रुपया आठ पैशासाठी मत विकायचं का? मी तर असं म्हणेन, पैशाचा नाद करून कोण आपलं मत विकत घेऊ पाहत असेल तर त्याचा मात जिरवायची सगळ्यात मोठं माध्यम कुठलं? प्रचंड पैसे घ्यायचे आणि असा पाडायचा असा पाडायचा की पैसे वाटायचे तलब फिटले पाहिजे. ठरलं का मग? उद्याच्या दोन तारखेला चिन्ह काय आपलं? हे मला आणून दिले कुर्डुवार्गी मार्गे आज मी रेल्वे गाडी सुरू करू. मी तसला समुद्र आणून देतो म्हणणारा पुढारी नाही. आपल्याच्यानं जी होतंय ती करायचं, जी केलं तीच सांगायचं, नाहीतर पुन्हा म्हणसाल ही बी तसल्याच लाईनीतलं आलं काय की. छे छे, हे जर सगळं बघन मी, हा मी पूर्ण माहिती घेतो आणि जर चालू करता येणं शक्य असेल, हो का, मतदान आहे म्हणून उगाच काय बी मागाय सांगायचं नाही. ही शक्य झालं तर शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करून चालू करेन, पण आधी मला बघू द्या.